अरे तू येडायस काय?
बघून बोल. काय?
अहो, आपलं काल स्टारचं तेल संपलं होतं ना, त्या हसते.
तू तोंड तिकडे कर.
बंद केलं.
1 2 3 स्टार्ट.
अहो, आपलं कालचं ते
मी आता बघितलं पण नाही.
लॅपटॉप पडेल.
तू पागल आहेस काय?
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आमच्या मॅडम इकडे साडी घालून एकदम अशा तयार झाल्या आहेत. आज चक्क साडी घेतली, कशासाठी घेतल्या असं तुम्हाला प्रश्न पडला असेल, क्वेश्चन मार्क आला असेल. सो आज आम्हाला करायचं आहे शूट इन the sense एका प्रोडक्टचं ॲडव्हर्टाईज करायची आहे आणि ते प्रोडक्ट आहे स्टारचं. तो स्टारचं आपल्याकडे आलं आहे ऑइल आलं आहे, कुकिंग ऑइल, त्याच्यानंतर राईस आला आहे आणि काय आलं आहे, आटा आला आहे.
ऑइल.
सो असे 3 प्रोडक्ट आलेत. सो त्या 3 प्रोडक्टचं आता आम्हाला एक शॉर्ट व्हिडिओ बनवायची आहे, 30 सेकंडची किंवा 1 मिनटाची, असं 30 सेकंड या 40 सेकंडची, आणि ती कंपनीवाल्यांना पाठवायची आहे. सो त्याच्यामुळे मॅडम आता साडी घालून रेडी झाले आहेत. सो आता आम्ही ते शूट करू आणि आमचे कॅमेरामन आहेत
कॅमेरामॅन सुरक्षा कदम.
सुरक्षा कदम.
हाय हाय,
आता ते कॅमेरामन एक शूटला किती वेळ लावतायत माहीत नाही, कदाचित तो आमचा आता 4 तास जाणार आहेत, पण ठीक आहे.
ते तुमच्यावर डिपेंड आहे.
आता काय येळ्याला केळ्यानं वनवासाला सीताफळ हल्ला हरिण या गाढवाचे पायदरी.
जाते मी, माझं माझं मी जाते.
<laughs> सो चलो let's go. Madam ready झालात तुम्ही? चला बाई, काय खाल्लं तुम्ही सकाळी पहिलं?
दूध पियाली.
<laughs> खाल्ल्यावर देवपूजा, देवाला माहिती आहे सगळं.
चालतंय देवाला पितो बा.
आधी पोटोबा मग विठोबा.
हो.
चला चला, आपल्याला शूट करायचं आहे.
बाय.
काय करू?
पाय, हो माझ्या दादाचे पाय ओढताय तुम्ही.
अगो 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 अगो, पाय ओढलेस.
अरे
जय हरी विठ्ठल. कॅमेरामॅन चलो उठो फास्ट. हा आटा तुझ्या हातात ठेव आणि एक हातात कॅमेरा ठेव,
ए चल, आणि फेकू असा आटा. ओ कॅच,
डोक्यावर ठेव.
घेऊन जाईन मी तसंच.
मोबाईल देते.
आता अँगल हलल माझा. पायवर कुठे जाते?
असा दिसतोय, पाय दिसतोय, थोडीशी पुढे आहे. ओके.
1 2 3 start. अहो मॅडम, कालच्या भाजीला तेलाचा वास काय येत होता हो? बस बस. हा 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 झालं दीदीचे.
गप नाही.
चला मॅडम, तुमचा रिटेक.
रिटेक आधी पहिला टेक तर घ्या.
तेलाचा काय डायलॉग सांगू?
सांगा डायलॉग परत.
डायलॉग असा आहे. अरे हो, तेच सांगतोय. अहो अहो काल आपलं स्टारचं तेल संपलं होतं ना. अहो काल ते स्टारचं तेल संपलं होतं ना, म्हणून मी लोकल तेल आणलं होतं दुकानातून. आज आपलं स्टारचं तेल आलंय. आज आपलं स्टारचं तेल आलंय.
नाही काय
ओके, हा चलो, let's go.
मला लय मोठा डायलॉग आहे.
आधी कशाला, आधी स्टारवाल्याला लपवून ठेवा, उलटा करून ठेवा, नाही तर करा.
ये होई ना बात. हां, तू तिकडे बघ.
कुठं बघ.
हां, तिकडे बघून बोल. मी खुर्चीवर बसलोय ना. हां,
माझ्याकडे बघून बोल.
तिच्याकडे बघून बोल. काय?
अहो आपलं काल स्टारचं तेल संपलं होतं ना, त्या हसते.
अरे हसताय काय तुम्ही? घे पटापट. अरे टाइम नाही आपल्याकडं रिटेक घ्यायला.
ए नाही, चल हा.
तू तोंड तिकडे कर.
बरं केलं.
कुठं हातबीत ठेवू?
ते स्टार नाही दिसलं पाहिजे.
दिसतंय?
नाही. अहो काल ते आपलं स्टारचं तेल संपलं होतं ना, म्हणून मग दुकानातून तेल आणलं होतं. आज आपलं स्टारचं तेल आलंय.
दुकानातून लोकल तेल आणलं.
आज आपलं स्टारचं तेल आलंय तेव्हा कॅन घे.
बोलू?
घेतला नाहीस तरी चालेल. आज आपलं असा कॅन इकडे फिरव फक्त, आणि तू थोडीशी मागे जा. 1 2 3 स्टार्ट.
अहो आपलं कालचं ते
मी आता बघितलं पण नाही.
हा सोपं आहे, सोपं नवमाय.
मला मोठा डायलॉग दिलेला.
हा सोपं वाटलं तुम्हाला? आत्ता कळलं किती हार्ड आहे ते?
नॉर्मल नॉर्मल बोला ना.
नाही हो, तुम्हाला काय काम आहे का हो? याच्या आधी अशीच म्हणे तुम्हाला काय हो, फक्त असेच करताय हो तुम्ही व्हिडिओ.
टाइमपास नका रे करू.
काय सोपं नाहीये बेटा. घे
एक एक घ्या,
नाही नाही, सोपं आहे.
आता डायलॉग घे.
एक एक घ्या.
हा एक एक नाही, ते पूर्ण वाक्य म्हण.
नॉर्मल बोला आपलं कालचं.
नॉर्मल बोल, तू ऍक्टिंग करतेस असं वाटतंय.
थांबा, लाईट लावते सगळे.
हा, तुला ॲडव्हर्टाईज करायचे ना, मी सांगते. मी आता सांगेन की कसं आपल्याला आम्हाला सामान आणायला जायचं आणि आमचं तेल पण संपलंय. मग वहिनी लगेच म्हणतील आमच्याकडे आहे ना तेल. मग त्या म्हणतील मग कोणतं पाहिजे तुम्हाला? मी म्हणेल आम्हाला स्टारचं तेल पाहिजे.
पहिलं शिक.
नाही, स्टारचं तेल पाहिजे.
स्टार.
हा
नाही, तुम्ही म्हणा जेमिनीचं हवंय.
नको.
मग जेमिनीचं नको, स्टारचं घ्या.
दुसरे असं ना, एकाची ऍडव्हर्टायझिंग करा, दुसऱ्याला खाली नाही.
दुसऱ्याची बुराई नका करू. ते जेमिनीवाले
लोकल म्हणायचं असतं.
मग ते पण येतील.
ते नाही येणार, ते डायरेक्ट काट्या घेऊन येतील आणि धोपटतील.
नाही थांबा ना, मी काय सांगत होती. हा मी सांगते आम्हाला स्टारचंच पाहिजे पण ते. मग तो म्हणणार हा आहे ना, हे काय ही हा कॅन स्टारचंच आहे, घेऊन जा. मग मी तो मग माझ्या हातात तो कॅन द्या आणि मी पूर्ण बाहेर जाईपर्यंत, मी खाली ह्याच्यात लिफ्टमधून जाईपर्यंत माझा शूट घ्या आणि मी घरी बसल्यावर फोन लावून सांगते.
एवढं नाही एवढं. हा हा नाही, घेऊन जाऊन घरी नका घेऊन जाऊ परत.
नको घेऊन जातो.
अगं
ह्यांच्या घरचे काय, तिकडचे माहेरचे काय म्हणत असतील लोक.
आहेच तशी दीदी.
तू नको ना, अरे गप ना यार.
नाही, मला कोणतरी बोललं होतं, तू ती चप्पल चप्पल लपवायच्या टायमाला नाही का?
मला
दीदी अशी आहे काय हो तुमची?
नाही, ती तुझी नणंद भांडते हा.
ए आम्ही भांडलोच नव्हतो यार.
मी कोणाला मेली नाही बोलली, त्यांचा आवाज बोलली तसं आहे, त्या मस्तीमध्ये बोलली कसं.
बघ तुझी साईड घेतला ना बिचारीनं.
घ्यायलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे. अरे तू येडायस काय बावळट. आणि लोक म्हणतात भांडते काही.
लोक नाही, आपण त्यांचा व्हिडिओ दाखवला नाहीये
आहेच भांडखोरी. कालच एक कोणीतरी आपल्या एका सबस्क्रायबरची कोणाची तरी कमेंट आल्या की तुमची दीदी सगळ्यांशीच भांडते काय?
लोकांना काय माहिती 10,
हो भांडते.
पण लोकांना सांग ना, 10 भावांमध्ये जेव्हा एकटी बहीण असते ना तेव्हा तिची हालत काय होते.
प्रेमाने. बहिणीला किती त्रास देतात ते माहिती नाही ना लोकांना.
लॅपटॉप पडेल.
तू पागल आहेस काय रे?
आईच्या गावात चालू कामात झोपतायत. What is this madam? बाहेरचं वातावरण बघा किती सुंदर झालंय. बोले तो एकदम झकास. ओ हो हो हो, कडक. 2x मध्ये झूम होत आहे का बघूया आपण. हा पूर्ण व्हिडिओ आपला गोप्रोमधून चालू आहे.
असं एकदम नाही झोपायचं की अंधारात जरा ह्याच्यात फ्रेश वाटतं असं, मला जरा आळस पाहिजे.
<laughs> तुला आळस पाहिजे. हा वर्क फ्रॉम होम हे असं करता वर्क फ्रॉम होम तुम्ही? गाईज, तुझ्या मॅनेजरने बघितला पाहिजे हा व्हिडिओ आणि तुझ्या कंपनीवाल्याने बघितला पाहिजे. हां, हे वर्क फ्रॉम होम आहे. हां, मी किती मेहनत करतोय.
हो, त्यांना काय काम झाल्याशी मतलब ना.
हां, अक्षरशः मी गाईज म्हणजे आजारी पडलोय तरी पण माझा मी लॅपटॉप घेऊन काम करतोय.
हा, तुझं वर्क फ्रॉम होम दाखव ना.
आणि हे बघ, हे झोपून हे असं काम.
असं.
मी आले. अरे अंगावर येऊन झोपलायत, का झालं? ताप आला?
पोरगा झाला
हो हो, हे घ्या, मी तुमच्यासाठी इलेक्ट्रॉल पावडर आणली.
थंड पाण्यात.
नाही थंड नाही, मिक्स आहे.
अरे यार, अरे असं काय होतंय तेच कळत नाही.
काय एवढी थंडी लागते?
असं थंडी लागल्यासारखं पण होतंय, थोडंसं अंग पण असं व्हायब्रेट होतंय, असं थरका पडायल्यासारखं पण होतंय, पण काय नक्की होतंय तेच कळत नाही.
कसं?
सकाळपासून असं एकदम टाकाटक होतो मी, आता थोडंसं तू कटकट करून गेली त्यामुळे मला आता कटाकट वाटायला.
मग जशी मी क्लासला गेले तसं लगेच. हो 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 हो.
काय करायचं, मी इथे बसू का असं?
इकडे सरक जरा मला.
बस.
मध्ये
पुढे सांगतो ना
पण रील काय आहे ती सांगा की नाही.
नाही, आम्ही असं डायरेक्ट दाखवणार.
मी काय करायचे?
सांगतो ना पुढे.
असंच थांबा.
बेटा तुम जिस स्कूल में पढ़ रहे हो ना उस स्कूल का
मला वाटलं
ए नाही यार, प्लीज प्लीज प्लीज, आम्हाला reel बनवा, reel बनवा.
प्रिंसिपल हूँ, प्रिंसिपल. Please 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 चचा, हम प्रिन्सिपल है बेटा.
एक करू की मला वाटलेलंच माहित असणार आहे याला.
प्लीज प्लीज
माझ्यावर प्रँक करताय माझ्यावर, त्या पण कोण? या या दोघी. शक्य आहे काय ते? मी म्हणते काय रील बनवायची, मला लगेच कळलं तुम्हाला मारायची असणार 101%.
मला वाटलेलं एवढा शांत आहेस म्हणजे तुला कळलं.
Talented talented talented. आता काय बघत बसले माय?
बघू दे ना.
मी तुमच्या आधीच गालावर हात ठेवले ते बघ. मी काय करायचे?
सांगतो ना पुढे.
ए यार नको ना, प्लीज प्लीज, रील बनवायची ना.
सांग राजा राजा रे राजा.
राजाचा गेम करा राजा. मित्रांनो, हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघितलात सो सगळ्यांचे आभार, मनापासून धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सामील व्हा. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, take care, bye.